नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी मस्त मिरची भजी बनवणार आहे. जशी ठेल्यावर मिळते तशीच मिरची भजी बनवणार आहे आणि मस्त अशी कुरकुरीत भजी बनवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मग चला करूया सुरुवात. तर बघा इकडे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मी मिरची 5 ते 6 मिरच्या अशा घेतलेल्या आहेत आणि मिरची मी जाड वापरणार आहे मस्त आणि लांब सडक अशी मिरची घेतलेली आहे आणि हिरवीगार अशी ताजी मिरची घेतलेली आहे. मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि कट करून घेतलेली आणि मध्ये जी बी असतं ते बी असं पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर सगळ्या मिरची बघा मी अशाच पद्धतीने कट करून सगळ्या बी काढून घेतलेले आहे. तुम्हाला जर बी आवडत असेल तर तुम्ही तसंच राहू देऊ शकता, पण मी सगळं बी काढून घेतलेलं आहे कारण ही मिरची थोडी तिखट होती म्हणून मी सगळ्या मिरचीचं बी काढून घेतलेलं आहे. आता सगळ्या मिरचींना आपल्याला थोडं थोडं असं मध्ये मीठ भरून घ्यायचं आहे प्रत्येक मिरचीला, कारण मीठ भरल्यामुळे आपण जी भजी तळतो तर ती छान अशी कुरकुरीत आणि खायला पण छान अशी रुचकर लागते, आळणी वगैरे लागत नाही. तर मी पूर्ण मिरचींना अशाच पद्धतीने मीठ भरून घेते. तर सगळ्या मिरचींना मीठ भरून घेतलेलं ते आता साईडला ठेवते. आणि आता बघा इकडे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर 5 ते 6 मिरचींना पुरेल असं एवढं पीठ घेतलेलं आहे मी बेसन पीठ. तर हे बघा अशा हे वाटी घेतलेली आहे, तर ह्या वाटीचं माप आहे. तर हे एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे चिमूटभर, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. तर मीठ थोडं कमीच टाकायचं आहे कारण आपण अगोदरसुद्धा मिरचीमध्ये मीठ भरलेलं आहे, तर मीठ थोडं कमीच वापरायचं आहे. इथं थोडीशी हळद पावडर घ्यायची आणि याच्यात थोडं मी आता तर याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमच धना पावडर टाकणार आहे, कारण धना पावडरमुळे खूपच छान असं टेस्टी मिरची भजी लागते. आणि बघा मी असं पीठ तयार करून घेतलेलं आहे भजीसाठी, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. आणि इकडे मी तेल गरम करायला अगोदरच ठेवलेलं होतं, तेल असं गरम झालेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये एक एक मिरचीची भजी टाकू तेलामध्ये आणि तेल जास्त गरम नाही करायचं आहे, कारण जास्त तेल गरम झाल्यामुळे भजी करपू शकते आणि मग मधून ती कच्ची राहू शकते. तर तेल जास्त गरम नाही करायचं आहे, मीडियममध्येच गरम करायचं आहे. तर आता आपण एक एक मिरची भजी अशी तेलात सोडू आता. आणि बघू शकता मी पीठ जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण असं पीठ पूर्ण मिरचीला लागायला पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण लावून घ्यायचे, पिठामध्ये बुडवून घ्यायचे परत व्यवस्थित आणि परत तेलात सोडायची. तर ठेल्यासारखी भजी तुम्ही सुद्धा घरीच्या घरी करून बघा आणि खूप छान अशी टेस्टी भजी लागते ही. तर अशा प्रकारे मी आता पूर्ण मिरची भजी तयार करून घेते. तर आता आपल्याला 2 मिनटं छान अशी मिरची भजी तळून घ्यायची. 2 मिनिटानंतरच तिला पलटी करायची.
तर अशा प्रकारे बघा आता 2 मिनटं झालेले आहेत आणि मी आता पलटी करून घेते. आणि कलरही बघा किती छान असा आलेला आहे ब्राऊन मस्त. आणि अशी कुरकुरीत करायची आपल्याला. कुरकुरीत करण्यासाठी आपल्याला थोडा सोडा टाकावाच लागतो. तर अशा प्रकारे मी आता सगळ्या मिरची भजी सगळी तयार करून घेणार आहे. तर छान अशा तळल्या गेलेल्या आहेत बघा, कलरही छान दिसतोय मस्त. तर मला 3 ते 4 मिनटं लागलेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता तुम्ही छान अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. तर मी आता पूर्ण अशाच पद्धतीने मिरची भजी तयार करून घेते. तर छान अशा आपल्या मस्त ठेल्यावर भेटतील अशा हिरवी मिरचीची भजी तयार झालेली आहे मस्त आणि कुरकुरीत झालेली आहे. आणि आपण कमी साहित्यात दाखवलेली ही रेसिपी आणि जास्त काही साहित्य मी याच्यामध्ये वापरलेले नाही आहे, शॉर्टकट पद्धतीने दाखवलेले आहे आणि आपल्या घरात ज्या वस्तू आहेत मी त्याच्यातच दाखवलेली आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या मिरची भजी आता तयार करून घेते. तर बघा इकडे मिरची भजी तयार झालेली आहे मस्त. तर कलरही छान असा ब्राऊन आलेला आहे आणि कुरकुरीत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा आणि करून बघा. आणि आजची रेसिपी मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.